नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर I C D S मुख्य सेविका या पदासाठी परीक्षा झाली होती, त्याचा निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. निकालासोबतच गुणवत्ता यादी सुद्धा आलेली आहे आणि गुणवत्ता यादीमध्ये तुमचं नाव, रॉ स्कोर, त्यानंतर नॉर्मलायझेशन झालेला स्कोर हे संपूर्ण माहिती आता समोर आलेली आहे आणि सर्वांना आपापले मार्क्स कळालेले असतील. यापूर्वी आपण निकालाची सूचना तुम्हाला दिली होती व्हिडिओच्या माध्यमातून आणि टेलिग्रामच्या माध्यमातून सुद्धा. तर बऱ्याच विद्यार्थिनींच्या कमेंट्स आलेले आहेत, मेसेज देखील आलेले आहेत की आम्हाला नव्वद मार्क आहेत, काही जणांना नव्वदपेक्षा कमी आहेत, काही जणांना नव्वदपेक्षा जास्त आहेत, काही शंभरच्या आसपास आहेत, कोणाला एकशे तीसच्या जवळपास आहेत. तर बऱ्याच विद्यार्थिनींचं म्हणणं असं आहे की आमचं सिलेक्शन होणार आहे किंवा नाही होणार, आम्ही सेफ झोनमध्ये आहोत की नाही आहोत. तर या संपूर्ण बाबीबाबतच आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि त्यासोबतच ज्या काही नवीन इतर जाहिराती असतात, म्हणजे सध्या I D B I bank असो, त्यानंतर बँक ऑफ बडोदा असो किंवा I G R म्हणजेच जे आपलं नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग आहे, तर त्यामध्ये देखील जागा आलेल्या आहेत. सध्या फॉर्म भरणं सुरू आहे. तो अर्ज जर तुम्ही केलेला नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. सरळ सेवेच्या काही जाहिराती आहेत आणि त्या सर्व अपडेट्स तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होतात. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता, जेणेकरून छोट्या मोठ्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुम्हाला मिळत राहतील. आता जाऊया आपण जो आपला I C D एसचा निकाल आलेला आहे त्याच्यावर. तर पहा, हा जो आहे तुमचा निकाल आहे, तेराशे ऐंशी पेजेसची ही संपूर्ण पी डी एफ आहे आणि या तेराशे ऐंशी पानांच्या पी डी एफमध्ये विविध विद्यार्थिनींचा रोल नंबर, त्यांचं नाव, नंतर रॉ स्कोर, नंतर नॉर्मलायझेशन झालेला स्कोर. तर इथे बऱ्याच विद्यार्थिनींचे आक्षेप असे आहेत की आमचं नॉर्मलायझेशन कमी मार्कांचं झालं, काही विद्यार्थिनींचं जास्त मार्कांचं झालेलं आहे. तर ही तफावत ज्या ज्या वेळी नॉर्मलायझेशनची प्रोसेस होते त्यावेळेस आपल्याला बऱ्याचदा दिसते. काही विद्यार्थिनींचे पाच पाच मार्क्स वाढले, काहींचे दहा मार्क्स वाढले, काही विद्यार्थिनींचे वीस वीस मार्क, एकवीस मार्कपर्यंतचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे. त्यासोबतच काहींचे काहीही वाढलेले नाहीत आणि काही विद्यार्थिनींचे मायनस सुद्धा झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आहे, काहींचे कमी झाले, काहींचे जास्त झाले, काहींचे जे होते तेच कायम आहेत. आणि बऱ्याच जणांचा आक्षेप असा आहे की आमचे कमी वाढले आणि इतर विद्यार्थ्यांचे का जास्त वाढले. तर पहा, हे सर्वस्वी डिपेंड आहे शिफ्टवर, त्यानंतर तुमच्या रॉ स्कोरवर आणि प्रो रेटेड मार्क्सवर. तर हे नॉर्मलायझेशन जे काही सूत्र आहे त्यानुसार हे मार्क्स ठरवले जातात आणि तुमचा जो काही फायनल स्कोर आहे किंवा निवडीसाठी कोणत्या स्कोरचा विचार केला जाणार आहे तर तो आहे सर्वात लास्टचा कॉलम. या कॉलमचा विचार निवडीसाठी केला जाईल, म्हणजे जे तुमचं सिलेक्शन होणार आहे आता पुढे, तर त्याचा बेसिस हा सर्वात शेवटचा आफ्टर नॉर्मलायझेशनचे मार्क जे आहे ते ग्राह्य धरल्या जातील. सध्या आता या मार्कचा काहीही संबंध नाही, तो तुमचा रॉ स्कोर आहे, फायनल स्कोर तुमचा आहे हा वाला जो नॉर्मलायझेशन होऊन समोर आलेला आपल्याला दिसतो. तर पहा, हे झालं रिझल्ट बाबत. रिझल्ट तेराशे ऐंशी पानांचा आहे. यामध्ये असे बरेच नावं आहेत की ज्यांना स्कोर एकशे फिफ्टी प्लस देखील आहे. जागांचा जर आपण विचार केला तर फॉर्म देखील बरेच आलेले, हजारोच्या संख्येने फॉर्म आलेले होते. जागा मात्र शंभरच्या जवळपासच आहेत. आणि इथे जर आपण विचार केला तर बऱ्याच विद्यार्थिनी जे आहेत, काही काही विद्यार्थ्यांना एकशे एकोणसाठ मार्क सुद्धा आहेत, एकशे साठ पर्यंत सुद्धा काही विद्यार्थिनी गेलेल्या आहेत आणि काहींना आहे नव्वद पेक्षा कमी. तर आता ज्यांना ज्यांना नव्वद पेक्षा कमी मार्क्स आहेत त्याबाबत आपण बोलूया आणि त्यानंतर डिस्कस करूया कट ऑफचं. पण ज्या विद्यार्थिनींना नव्वद पेक्षा कमी मार्क्स पडले त्यांचं काय होणार, ती बाब आपल्याला ऑलरेडी त्यांनी जी आरमध्ये किंवा जे नोटिफिकेशन आलं होतं त्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलेली होती, तीच आता आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, ही आहे अधिकृत म्हणजे ऑफिशियल नोटिफिकेशन. यामध्ये जर शैक्षणिक अर्हता व अनुभव या टायटल खाली तुम्ही पाहिलं तर इथे दिसणार आहे की उमेदवाराची निवड सूची तयार करण्याकरिता शासन परिपत्रक जो काही आधीचा नियम आहे त्यामधील महत्त्वाचा पॉईंट आहे सहाव्या क्रमांकाचा की दोन हजार बावीसचा जो गव्हर्नमेंटचा जी आर आहे महाराष्ट्र शासनाचा, त्यामधील तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. आता किमान या शब्दाचा वापर केलेला आहे आणि उल्लेख आहे पंचेचाळीस टक्क्याचा. तुमची परीक्षा जी झाली होती ती झालेली होती दोनशे गुणांची. किती गुणांची? दोनशे गुणांची तुमची परीक्षा झाली होती आणि याचे जर तुम्ही पंचेचाळीस टक्के काढले तर ते होतात नव्वद मार्क्स. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जर तुम्हाला नव्वद किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स असतील तरच तुमचा इथे पहा तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यात येईल, अन्यथा तुमचा विचार केला जाणार नाही. याचा दुसरा अर्थ होतो. पहिला अर्थ काय, जर तुम्हाला गुणवत्ता यादीमध्ये तुमचा अंतर्भाव करायचा असेल तर नव्वद मार्क मिळवणं कंपल्सरी आहे. नव्वद मार्क जर तुम्हाला नसतील तर पुढील जी तरतूद आहे किंवा पुढील जी प्रक्रिया राहणार आहे त्यासाठी तुमचा विचार केला जाणार नाही, हे यावरून स्पष्ट होतं. म्हणजेच काय, ज्या ज्या विद्यार्थिनींना नव्वद पेक्षा कमी मार्क्स पडले त्यांना आता पुढील प्रक्रियेसाठी पात्र ठरवण्यात येणार नाही आहे, हे या डिसिजनवरून आपल्याला फायनल होतं, कारण की त्यांनी ऑलरेडी नोटिफिकेशनमध्ये हे मेन्शन केलेलं होतं. आता अशा काही विद्यार्थिनी आहेत ज्यांना नव्वदपेक्षा कमी मार्क्स आहेत, त्याचं कारण निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असू शकते. दुसरं म्हणजे तुमचा अभ्यास जो आहे तो इतरांच्या तुलनेत कमी आहे. तुमचा अभ्यास कमी आहे असं नाही, पण इतरांसोबत जर जेव्हा आपण तुलना करतो, परीक्षा एकच आहे, हजारो कॅन्डिडेट या ठिकाणी जी सरकारी नोकरी आहे किंवा गव्हर्नमेंट जॉब आहे त्यासाठी कॉम्पिटिशन देत आहेत आणि तुमचा जो अभ्यास आहे तो कुठेतरी कमी पडला असं म्हणू शकतो, किंवा पेपर जो आहे जे तुम्ही वाचलेलं होतं तेच पेपरामध्ये नाही आलं असंही होऊ शकतं. कारण की अभ्यास जो आहे तो कोणाचा कमी किंवा जास्त नसतो. जे तुमचं झालेलं आहे तेच टॉपिक तेच टॉपिक जर परीक्षेमध्ये आले, तुम्ही जे वाचलं ते परीक्षेत आलं आणि त्यानंतर तुम्ही जर ते सोडवलं तर तुमचा पेपर हा चांगला गेला असं आपण मानलं जातं. दुसरं म्हणजे असं की तुम्ही वाचलेलं काही असेल आणि ते परीक्षेमध्ये आलेलं नसेल, त्यामुळे तुम्हाला काही प्रश्न त्या ठिकाणी आले नाही. तर हा जो आहे तो पेपर पॅटर्नचा किंवा परीक्षेमध्ये विचारला जाणाऱ्या प्रश्नांचा त्याचा देखील संदर्भ आहे. यावरून असं होत नाही की तुम्ही हुशार आहे किंवा नाही. तर पहा, हा जो आहे हजारो कॅन्डिडेट कॉम्पिटिशन देत आहेत, काही जणांचा या ठिकाणी काही प्रश्न बरोबर येऊ शकतात, त्यामुळे ते पुढे गेलेले आहेत आणि तुम्ही मागं राहिलेले दिसतात. तर इथे तुम्हाला हिंमत हारायची नाहीये. ज्यांचं त्यांचं सिलेक्शन झालं नाही इतर देखील परीक्षा आहे. आता ज्या काही जाहिराती सुरू आहेत त्या मी पूर्वी सांगितल्या, I D B I bank असो, बँक ऑफ बडोदा असो किंवा I G R असो, अशा विविध जाहिराती आलेल्या आहेत. जर तुमचा अभ्यास व्यवस्थित झालेला आहे असं तुम्हाला वाटतं, आणखी त्याला फिनिशिंग द्यायची असेल तर तुम्ही फिनिशिंग देऊ शकता, कंटिन्यू ठेवू शकता आणि दुसऱ्या परीक्षेकडे वळणं गरजेचं आहे. एकाच परीक्षेमध्ये गुंतवून जर तुम्ही राहाल तर तुम्ही मागे राहून जाल इतरांच्या तुलनेत. म्हणून जर तुमचा अभ्यास सुरू असेल तर तो कंटिन्यू ठेवा आणि इतर परीक्षांकडे तुम्ही लक्ष द्या. जे काही सत्य आहे ते तुम्हाला स्वीकारावं लागेल. आता बऱ्याच विद्यार्थिनींचे मेसेज सुद्धा आलेले आहेत की आम्हाला ब्याऐंशी आहेत, कोणी म्हणतं एकोणनव्वद आहे, कोणी म्हणतं अठ्ठ्याऐंशी आहे, कोणी म्हणतं एकोणऐंशी आहे, आमची ही ही कॅटेगरी आहे, आमचं सिलेक्शन होईल का? जागा एकशे दोन, अर्ज आलेले आहेत साठ हजारांपेक्षा जास्त. अशा बऱ्याच विद्यार्थिनी आहेत ज्यांना एकशे पन्नास एकशे साठ मार्क्स आहेत आणि आता यामध्ये तुमचं सिलेक्शन कसं होईल हा देखील प्रश्न आहे. तो तुम्हाला स्वतः समजणं गरजेचं आहे की नेमकं सत्य परिस्थिती काय. जर तुम्हाला कोणी सांगत असेल की हो तुमचं सिलेक्शन होऊ शकते असं तसं हे ते, पण पहा इथे जी आहे ती सत्यता आपल्याला स्वीकारणं गरजेचं आहे. कोणी आपल्या हितासाठी काय सांगत असेल याची आपण तुलना करणं गरजेचं आहे इतरांसोबत. आपण कुठे बसतो, आपल्याला मार्क्स किती आहेत, आपल्याला कोणता पॉईंट आपला वीक आहे, कशाकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे, त्यावर तुमचा फोकस असणं आवश्यक आहे. ज्यांना ज्यांना नव्वद मार्कपेक्षा कमी पडा पडलेले आहेत, इथे जी आरमध्ये सरळ मेन्शन केलं की तुमचा आता पुढील गोष्टीसाठी विचार केला जाणार नाही, कारण की नव्वदपेक्षा मास मार्क प्लस घेणं गरजेचे आहे किंवा नव्वद घेणं गरजेचे आहे जर तुम्हाला गुणवत्ता यादीमध्ये यायचं असेल तर. आता काही जणांना असा प्रश्न आहे की आम्हाला नव्वद आहे, एक्क्याण्णव आहे, ब्याण्णव आहे, पंच्याण्णव आहे, शंभर आहे, आमचं सिलेक्शन होईल का? तर नाही, सिलेक्शन हे मेरिट बेसिसवर होणार आहे. इथे अशा बऱ्याच विद्यार्थिनी आहेत ज्यांना एकशे पन्नास किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आहेत. जागा जर आपण पाहिल्या, जागा पहा, इथे तुम्ही जागा पाहू शकता. जागा ज्या आहेत त्या आहेत एकशे दोन. जागा किती आहेत? एकशे दोन. हे आहे आरक्षणाच्या कॅटेगरी, हे आहे समांतर आरक्षण. सर्वसाधारण जर आपण पाहिलं, काही जण म्हणतात आम्हाला एकशे तीस आहे, एकशे एकोणतीस आहे, ओपन कॅटेगरीमध्ये आमचं सिलेक्शन होईल का, आम्ही कॅटेगरीमधून मोडतो. तर एकूण जागा ज्या आहेत त्या एकशे दोन आहेत. सर्वसाधारणसाठी जर आपण पाहिलं तर तेरा, सर्वसाधारणचा पहा हा जो कॉलम आहे सर्वात लास्टचा, अराखीव पदे सतरा जागा आहेत. किती आहेत? सतरा सर्वसाधारणसाठी. म्हणजे सर्वसाधारण म्हणजे कोण? असे की जे खेळाडू नाहीत, प्रकल्पग्रस्त नाहीत, भूकंपग्रस्त नाहीत, जे कॉमन व्यक्ती आहेत, सर्वसाधारण आहेत, त्यांच्या जागा आहेत सतरा अराखीव पदांसाठी. म्हणजे ज्या टॉप सतरा कॅन्डिडेट असतील किंवा टॉप फिमेल कॅन्डिडेट जे आहेत सतरा टॉप लिस्टमधल्या, त्यांचं सिलेक्शन होणार आहे ओपन कॅटेगरीमधून. पण कधी? जेव्हा ते जे कागदपत्र आहेत त्यांच्याकडे ते सक्षमरित्या सादर करू शकले त्यानंतर, किंवा त्यांनी जॉईन केलं तरच. तर इथे पहा सतरा उमेदवारांची निवड होईल. कोणत्या? ज्या टॉपला सतरा राहतील. आता एकूण पाहिली आपण किती मोठी पी डी एफ आहे, त्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित नाव अनालिसिस केले तर एकशे पन्नास प्लसच तुम्हाला सतरा नावं आढळून जातील. याच्यावरून काय अंदाज येतो की ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा एकशे पन्नास किंवा त्यापेक्षा जास्त लागेल. हा जो आहे हा अंदाज तुम्ही सुद्धा काढू शकता, कारण की आपल्यासमोर मेरिट लिस्ट आलेली आहे. जरी कास्ट वाईज लिस्ट नसली तरी देखील जे ओपनचे आहे ते तुम्ही सांगू शकता की टॉप सेव्हन्टीन कॅन्डिडेट जे राहतील त्यांचं सिलेक्शन हे सर्वसाधारणमध्ये ओपन कॅटेगरीसाठी किंवा अराखीव पदांसाठी केल्या जाईल, यात शंका नाही. आणि हे सत्य आपल्याला स्वीकारणं गरजेचं आहे. मग जे इतर पदं आहेत, पदं काही डबल डिजिटमध्ये सुद्धा नाही, इतर मागासवर्ग जर आपण सोडलं तर ओपन कॅटेगरी आणि इतर मागासवर्ग जर सोडलं तर इतर जे काही जागा आहेत सर्वसाधारणच्या त्या तुम्हाला सिंगल डिजिटच नंबर दिसतात. म्हणजे पाहू शकता की जागा किती कमी आहेत आणि कॉम्पिटिशन कशी आहे. तर नव्वद किंवा त्यापेक्षा कमी तुम्हाला मार्क्स असतील तर तुम्ही दुसऱ्या परीक्षेकडे वळणं गरजेचं आहे. सत्य जे काही आहे ते स्वीकारणं गरजेचं आहे. कोणालाही मेसेज करून किंवा कमेंट करून तुमचं समाधान होणार नाही. तुमचा जो फोकस आहे तो परीक्षेकडे असणं गरजेचं आहे. आता जे नव्वदपेक्षा कमी होते त्यांच्यासाठी, ज्यांना नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहेत ते या ठिकाणी आशा ठेवू शकतात, पण नव्वदवर कट ऑफ लागेल का? तर नाही, कट ऑफ हा मेरिट बेसिसवरच लागणार आहे आणि जे टॉपचे कॅन्डिडेट असतील त्यांचीच निवड इथे केल्या जाईल. इतर जी वेटिंग लिस्टबाबत सूचना आहे किंवा जो कट ऑफ आहे तो खाली येऊ शकतो का? तर हो, हे समांतर आरक्षणाच्या ज्या काही कॅटेगरी आहेत म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन असो, अंशकालीन असो, भू प्रकल्पग्रस्त असो, भूकंपग्रस्त असो किंवा स्पोर्ट पर्सन असो, हे जर असतील तर यांचा कट ऑफ हा कितीही कमी येऊ शकतो. इव्हन कधी कधी कॅन्डिडेटसुद्धा मिळत नाही, म्हणून यांच्या जागा कन्वर्टसुद्धा केल्या जातात. ज्या काही जागा आहेत त्या त्यांच्याच कॅटेगरीमध्ये कन्वर्ट केल्या जातात आणि तिथे उमेदवारांना संधी मिळते. पण कट ऑफ हा नेमका किती खाली येईल ते कोणीही सांगू शकत नाही. एवढं मात्र निश्चित आहे की ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा एकशे पन्नास प्लस राहू शकतो आणि जवळपास सतराच जे आहेत त्या सर्वसाधारणसाठीच्या जागा आहेत, त्यामुळे हा जो कट ऑफ आहे एकशे पन्नास प्लस जाण्याची शक्यता आहे. इतर कॅटेगरी कट ऑफ जे आहेत ते दहा दहा मार्कांनी कमी सुद्धा होऊ शकतात, म्हणजे एकशे चाळीस जर आपण ओबीसीचा विचार केला, त्यानंतर ई डब्ल्यू एसचा विचार केला, एस सी बी सीचा विचार केला तर ते जे प्रवर्ग आहे त्यांचा कट ऑफ हा एकशे चाळीस किंवा त्याच्यापेक्षाही कमी येण्याची शक्यता आहे. एस सीचा जर आपण पाहिला तर तो सुद्धा एकशे पस्तीस एकशे चौतीसच्या आसपास लागू शकतो, पण एक्झॅक्ट कोणीही सांगू शकत नाही. जो काही कट ऑफ येणार आहे तो आता काही दिवसामध्ये विभाग प्रसिद्ध करेलच, पण नक्की तुमचं सिलेक्शन होईल किंवा नाही होईल हे तुम्हीही ठरवू शकता. मेरिट लिस्टमधले जे काही नावं आहेत, त्यांचे काही मार्क्स आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी चेक करा. तुमचा स्कोर किती आहे, तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये बसता किंवा नाही बसत त्याकडे लक्ष द्या. आणि जी भरती झाली आता त्याच्याबाबत जास्त डिस्कशन करून उपयोग नाही. ज्या काही आगामी काळातील परीक्षा आहे त्यावर तुमचा फोकस असणं गरजेचं आहे. इथे जर तुम्हाला कमी मार्क्स पडले असतील तर पुन्हा तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या आणि जे काही आगामी पेपर आहे त्यावर फोकस करा, तिथे चांगले मार्क्स मिळवा. त्यामुळे तुम्हाला जो काही सेफ झोनचा किंवा सेफ झोनमध्ये आहे किंवा नाही त्याचा जो प्रश्न पडतो तो प्रश्न पडायला नको. तर पहा मित्रांनो, इथे जे आहे जे काही मेसेज मला आले, कमेंट्स आलेले आहेत त्यावर सर्वांची उत्तरे देण्याचा प्रयत्न मी केला. नव्वदपेक्षा ज्यांना कमी मार्क्स आहेत ते त्यांनी ऑलरेडी जी आरमध्ये मेन्शन केलेलं आहे की काय होणार आहे. ज्यांना नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहेत त्यांचा देखील आपण कट ऑफबाबत डिस्कशन केलेलं आहे. ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा दीडशेच्या वर राहील, हा माझा वैयक्तिक अंदाज आहे मेरिट लिस्ट बघितल्याच्या नंतर. तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. तुम्हाला किती मार्क्स आहे ते तुम्ही मेन्शन करा, तुमची कॅटेगरी कोणती आहे ते तुम्ही मेन्शन करा. आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील त्याबाबत मी तुम्हाला रिप्लाय जरी देऊ शकलो नसलो तरी आपण पुन्हा पुढचा जो व्हिडिओ आपला येणार आहे त्यामध्ये डिस्कस करूया. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.